नमस्कार मंडळी, मंजरीसुद्धा सायलीला भेटण्यासाठी तिथे आली आहे आणि मंजरीने सायलीसाठी बांगड्या घेऊन आलेल्या आहे. तर मंजरी सायलीला म्हणते, खास पंढरपूरवरून तुझ्या लग्नासाठी हे बांगड्या आणलेल्या आहेत. पंढरपूरचा आशीर्वाद म्हणून तुला हा हिरवा चुडा मी आणलेला आहे आणि खास तुझ्या लग्नासाठी हा हिरवा चुडा पंढरपूरमधून मागवलेला आहे आणि तू हा आशीर्वाद म्हणून तू घालावास असं माझी नम्र विनंती आहे. असं म्हणत तिने सायलीला ती खूप मोठी भेटवस्तू दिल्यासारखं झालेलं आहे. तर इकडे राया सायलीला म्हणतो, ह्या रायाचा शब्द आहे, तुमचं लग्न अर्जुनबरोबरच होणार आणि असा शब्द मी तुम्हाला देतो. तर हे सगळं ऐकून सायलीला मात्र खूपच आनंद झालेला आहे. तर राया इकडे सुभेदारांच्या घरी आलेला आहे आणि रायाने अर्जुनला खांद्यावरती उचलून घेतलेला आहे आणि तो सायलीच्या घरी त्याला घेऊन जात आहे. तर अर्जुनला कळत नाही नेमकं राया त्याला कुठे घेऊन जाते. तर राया डायरेक्ट सायलीसमोर अर्जुनला उभा करतो. तर सायली आणि अर्जुनची एकदाची आता भेट झालेली आहे आणि ते दोघेही एकमेकांना बघून खूप खुश होतात. तर कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.